Namaste, Healthy Life by Doctor Thombare YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आतापर्यंत आपण पाहत आलो आहोत की आरोग्यासाठी आपण काय करायला हवं, आरोग्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, इन्सुलिन रेजिस्टन्स म्हणजे काय, इन्सुलिन रेजिस्टन्स कशा पद्धतीने कमी केला पाहिजे. याबरोबर आपल्याला exercise सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट असते, परंतु नेहमीच लोक फक्त चालण्याचा व्यायाम करतात आणि त्यांना काहीच फायदा होत नाही. आपण रोज चालायला हवं, फक्त पंधरा ते वीस मिनिटं, ते एक तीन मिनिटं स्लो चालणं, तीन मिनिटं फास्ट चालणं, अशा पद्धतीनं एक पंधरा ते वीस मिनिटं व्यायाम करावा. यानंतर आपल्या शरीरासाठी गरज असते ती म्हणजे स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी आणि स्टॅमिनाची. स्ट्रेंथसाठी आठवड्यात एक दिवस अपर बॉडी, आठवड्यात एक दिवस लोअर बॉडी आणि आठवड्यात एक दिवस कोरचा exercise करायला हवा. यानंतर आपल्याला फ्लेक्झिबिलिटीसाठी आपण सूर्यनमस्कार आणि काही योगासनं करायला हवीत आणि स्टॅमिनासाठी रोज सायकलिंग, रनिंग किंवा स्विमिंग हे करायला हवं. अशा पद्धतीने आपण सहा दिवस व्यायाम करायला हवा. व्यायामाचे फायदे म्हणजे आपण exercise व्यवस्थित केल्यामुळं आपल्याला रक्ताचा पुरवठा व्यवस्थित होतो. दुसरी गोष्ट, स्नायूंची ताकद वाढते. तिसरी गोष्ट, आपल्याला प्रत्येक पेशीला ऑक्सिजन बरोबर मिळतो आणि व्यायामामुळं सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यामुळं आपल्या शरीरात नायट्रिक ऑक्साईड रिलीज होतं. नायट्रिक ऑक्साईड रिलीज झाल्यामुळं रक्तवाहिन्यामधून रक्ताचा फ्लो व्यवस्थित होतो, रक्तवाहिन्या डायलेट होतात, त्यामुळे संपूर्ण शरीराला आपल्या रक्ताचा पुरवठा व्यवस्थित केला जातो. आपल्याला रक्ताभिसरण आहे, त्याबरोबर आपल्या शरीरामध्ये लिम्फ पण सर्क्युलेशन व्हावं लागतं. जर आपल्या संपूर्ण सांध्यांच्या व्यवस्थित हालचाली झाल्या तर लिम्फॅटिक ड्रेनेज पण व्यवस्थित होतं, त्यामुळे आपल्या शरीरातील इन्फ्लेमेशन पण कमी केलं जातं. अशा पद्धतीनं आपल्या शरीराला व्यायामाचा फायदा होत असतो. आज आपण व्यायाम करण्या अगोदर पूरक हालचाली कशा पद्धतीने करायला पाहिजेत व कोणत्या करायला पाहिजेत ते आपण पाहणार आहोत. आपण पूरक हालचाली बघणार आहोत. पूरक हालचाली प्रत्येक हालचाल कमीत कमी दहा वेळा करणे गरजेचं आहे. याप्रमाणे मनगटेच्या हाताच्या आपण डा उजव्या बाजूला दहा वेळा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, डाव्या बाजूला दहा वेळा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. याप्रमाणे खांद्याची हालचाल करणार आहोत. खांद्याची हालचाल दहा वेळा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. खांद्याच्या हालचालीसाठी आपण हात उजवीकडे आणि डावीकडे करणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. याप्रमाणे खांद्याच्या हालचालीसाठी आपण हाताची बोटे बरोबर आपल्या खांद्यावर ठेवणार आहोत व हाताच्या आपण हालचाली करणार आहोत. क्लॉकवाईज एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्यानंतर उलटी हालचाल करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर खांदाच्या आपण हालचाली पुढे आणि पाठीमागे करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाठीमागे एक, दोन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याबरोबर मानेच्या हालचालसाठी आपण ॲक्शन अशा पद्धतीने करणार आहोत. ती पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. यानंतर आपण कमरेच्या हालचालीसाठी उजवीकडे आणि डावीकडे कमरेचे रोटेशन करणार आहोत. सुरुवातीला उजवीकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डावीकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यानंतर आपण घोट्याच्या हालचाली करणार आहोत. त्या आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला. उजव्या पायाच्या घोट्याच्या बाहेरच्या बाजूला हालचाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आतल्या बाजूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डाव्या पायाच्या घोट्याच्या हालचाली बाहेरच्या बाजूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आतल्या बाजूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपण गुडघ्याच्या हालचाली आतील बाजूला आणि बाहेर बाजूला पाहणार आहोत. गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूच्या हालचाली. उजवा पाय एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूच्या हालचाली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डाव्या पायाच्या गुडघ्याच्या हालचाली बाहेरच्या बाजूस एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. गुडघ्याच्या पायाच्या आतील बाजूस हालचाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीनं आपण पूरक हालचाली करायला हव्यात. या पूरक हालचाली करताना आपल्याला थोडीशी तहान लागली तरी पाणी घ्यायला हरकत नाही आणि हालचाली करण्यापूर्वी थोडंसं आपण पाणी घ्यावं, जेणेकरून डिहायड्रेशन होता कामा नये. धन्यवाद. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असेल तर कमेंट्स करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.